Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
धाराशिव तालुक्यातील कावलदरा (बावी) परिसरात चार चाकी गाड्या लुटमार प्रकरणी 3 तासात चार आरोपी ताब्यात, तीन फरार. पोलीस निरीक्षक शेळके. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव. Voice recorder Afreen Bagwan.
इथे कोर धासतोय ते. बरोबर 4 वाजून 14 मिनिटं घटना ते.
गाडीवर कोई थांबलं का?
भिवाडी शंकनी नाही असो.
अरे परत ते आहे खेतीमध्ये.
हं, आणि एवढी ते आहे कोणतं?
एवढी ते आहे.
म्हणजे रोड पर सुद्धा. रोड परत नीर पाटील हो.
रोड परत.
मुदा गाडी सुद्धा जर थांबली सुद्धा कोणती. गाडी लारा देखो. लेरेच वस्तू सब केवढी धासत देखील.
नंतर क्लिअर वेळ करा कोणतं.
हो, झूम करून दे कडे. हेरपेक्षा गोट्या बाहेर मोबाईल झूम करून देखतो.
Mobile clear.
लाईटमध्ये गार कोणती उदाहरण.
असं कसं गाडी लाईट चालू केलीस काय कोण रे?
हो, पोरी हो, जा आवडारेस काय को?
गाडी
गाडी, गाडी हात कर रेस. हा,
वर खिचन लिहा दे.
ही गाडी लाईट बी बंद केली का?
हो, लाईट बंद केली कोणती?
गाडी लाईट बंद राहते, सब व्यवस्थित आहे.
मनक्या क्लिअर दिखावा.
लारे बचाळी ती जास्ती का होते नी? काय एवढी ती.
बरोबर 4 वाजून 7 मिनिटं गाडी बंद फिरीचं, 7 मिनिटे ते बरोबर मार खात्याची.
4 वाजून 14 ना 7 मिनिटं नंतर.
बरोबर 7च मिनिटे.
सध्या 3 मिनिट हे होईल.
पर कधी पर ओढी ती आहे नाही.
हा.
आज इथंच हो.
वय तर लारच सब ले रे सामान. ही गाडी लाईट जर बंद करणार ते एक नंबर दिखावा तो सब काय कर.
एवढ्या वगैरे बरं.
लाईट बंद करून काय एवढं.
दाटे दिखा डोळे गमजा बांध मेलेच रे.
दाटे.
हे काय दाटे. एक जण परत जारोच काय?
काय?
कोणतर उगा रोड.
वो हात करू रे गाडी दुसरं कोणी म्हणतो गाडी.
बाथरूम गेट.
हां, हे बराबर.
ही बाथरूम गेच काय?
किरो तो न्यू वर नंतर हेच किरो तो.
रॉंग साईड कोण आहे कुठल्या?
उडी ती उजाळा बॅटरी.
वो जेवण होतो.
गाडीत चमका मारी दिखारा कोणती ना. आबे चार पाच जण.
हा, वोच.
हां, उदा.
परत यायचं.
परत.
हा.
हां.
लाईट आहे समोर हे आव रे लकडीच रे उदक.
आजी काय रे म्हणून.
परल्या साईड ते.
इथे कोर दासतो आहे ते. बरोबर 4 वाजून 14 मिनिटं घटना ते.
गाडी कोई थांब रे का?
डिवाडिशन कनी नाही असो.
अरे परत ते आहे खेतीमध्ये.
हां, आणि एवढी ते आहे कोणतं?
एवढी ते आहे.
म्हणजे रोड पर सुद्धा. रोड परत सनीर पाटील हो.
रोडे परत.
उद्या गाडी सुद्धा जर थांबली सुद्धा कोणती. गाडी लारात देखो ले रे सोस्त सब उधर केवढी धासत देखील.
नंतर क्लिअर वेळ करा कोणतं रे.
हो, झूम करून देख डेर. हेरपेक्षा गोट्या बाहेर मोबाईल झूम करून देखतो.
मोबाईल क्लिअर.
लाईटमध्ये गार कोणती उदाळे.
असं कसं गाडी लाईट चालू केलीस काय कोण रे?
हो, पोरी हो जा आरडारेस काय को उदा.
गाडी.
गाडी गाडी हात कर रे. हा, उदा.
वर खिचन लिहा देखो.
ही गाडी लाईट बी बंद केली का?
हो, लाईट बंद केली कोणती.
गाडी लाईट बंद राहते सब व्यवस्थित आहे.
मन के क्लिअर दिखावा.
लारे बचाळी ती जास्ती का होते नी. किंवा एवढी ती बरोबर 4 वाजून 7 मिनिटांनी गाडी बंद फिरीचं, 7 मिनिटे ते बरोबर मार खात्याची.
4 वाजून 14 ना 7 मिनिटं नंतर.
बरोबर 7च मिनिटे.
सध्या 3 मिनिट हे होत.
पर कधी पर ओढी ती आहे नाही.
हां.
आज इथंच हो.
वय तर लारच सब ले रे सामान. ही गाडी लाईट जर बंद करणार ते एक नंबर दिखावा तो सब काय कर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.